नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे, आपण पाहता News Gharaneshahi Digras.
तुम्ही तुम्ही तुम्ही
मित्र, मी सध्या यवतमाळ वाशीम चे खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेलो आहोत आणि आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर पोहरादेवीला येत आहे. वाशिम जिल्हा मानोरा तालुक्यातील पोहरादेवी या ठिकाणी येत आहेत प्राईम मिनिस्टर देशाचे, आणि खासदार बी हा संसदमध्ये असतात, प्राईम मिनिस्टर संसदमध्ये असतात. असं असताना सुद्धा या जिल्ह्याचे खासदार, ज्या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान येत आहेत त्या जिल्ह्याचे खासदार माननीय संजय भाऊ देशमुख यांना आमंत्रण दिले नाही म्हणते. त्यासाठी संजय भाऊ देशमुख, आपण तुम्हाला आमंत्रण दिले नाही असे दिग्रसमध्ये आम्ही चर्चा ऐकली, याबद्दल काय सांगाल भाऊ तुम्ही? काय दिले नाही आमंत्रण पाहून?
नाही, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब पोहरागड येथे त्या मंदिराचं विधिवत उद्घाटन करण्यासाठी येऊन राहिलेलं आहे. ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. परंतु या भागाचा मी खासदार या नात्यानं मी जेव्हा कलेक्टरशी चर्चा केली तेव्हा कलेक्टर महोदयांनी मला सांगितलं की अजून पत्रिकेचं प्रारूपच तयार झालं नाही आणि ते प्रारूप आम्ही पी एम हाऊसमध्ये पाठवलं. ही कालचीच दुपारी चार वाजताची गोष्ट आहे.
हां.
मला सांगा की उद्या सकाळी दहा वाजता देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत आणि साडेचार वाजेपर्यंत पत्रिका छापलेल्या नाही असं कलेक्टर म्हणत असेल तर हे किती संयुक्तिक वाटते. आणि जेव्हा हे मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की प्रोटोकॉलप्रमाणे सर्व गोष्टी झाल्या पाहिजे, अशी जेव्हा तंबी दिली तेव्हा रात्री साडेआठ वाजता त्यांनी मला पत्रिका पाठवली आणि उद्या सकाळी दहा वाजता.
हं, हं.
तर या भागाचा मी लोकसभेचा खासदार या नात्यानं जर मला रात्री नऊ वाजता आठ वाजता प्रोटोकॉल ऑफिसर आणि ते बोलत असतील, फोनवर बोलत असतील, तर हे किती लोकशाही पद्धतीनं चाललेलं आहे हे तुम्ही आम्ही सर्व जनता पाहून राहिलेली आहे.
हं, हं.
त्यांनी मला बोलावलं की नाही बोलावलं कार्यक्रमात, कारण हे जनतेच्या पैशाचा कार्यक्रम आहे, हा सरकारी का सरकारी कार्यक्रम आहे, हे काही वैयक्तिक कोणाच्या घराचा घरचा कार्यक्रम नाही किंवा जे काही लोक मिळून राहिले इथं, जे काही सांगून राहिले आम्ही असं केलं आम्ही तसं केलं, तर ते त्यांचा कार्यक्रम नाही, हा सरकारचा कार्यक्रम आहे.
बरोबर.
सरकारच्या टॅक्सचे पैसे तुम्ही आम्ही गरीब सामान्य माणसाचे पैसे, एक एक पैसा आपल्या घामाचा पैसा त्या ठिकाणी टॅक्सच्या स्वरूपात सरकारकडे जो गेलेला आहे त्याच्यातून हे वास्तू उभी राहून राहिलेली आहे.
बरोबर. बरोबर.
कोणा एका वैयक्तिक घराण्याच्या वैयक्तिक माणसानं थोडी ही वास्तू तयार केलेली आहे. आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी या नगारा भवनाला शंभर कोटी रुपये त्यावेळेस दिलेले होते, त्याच्यामुळे हे नगारा भवन भवन होऊन राहिलेलं आहे.
हां.
परंतु अत्यंत नीच पातळीवर काही लोक त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं काम करत आहे. ती काही संयुक्तिक नाही. अहो, जनतेच्या मनामधला खासदार मी आहे. वीस लाख मतदारांनी मला निवडून दिलेला आहे. प्रोटोकॉल जनतेच्या मनातमध्ये माझा आहे.
बरोबर
प्रोटोकॉल काही या सरकारनं किंवा या या ठिकाणच्या काही लोकांनी प्रोटोकॉल पाळला की नाही पाळला, परंतु ज्या अधिकाऱ्यांनी ही घोडचूक केलेली आहे त्या अधिकाऱ्याला मी त्या ठिकाणी जबाब विचारणार आहे. आणि हे सर्व जे काही ज्या पद्धतीनं प्रेशराईज चालू आहे, कोणी स्वतः क्रेडिट घेण्याचा जे प्रयत्न चालू आहे तो क्रेडिट जनतेला माहीत आहे, कोणाला क्रेडिट दिलं पाहिजे कोणाला नाही दिलं पाहिजे. परंतु मी आपल्या सर्वांना माहीत आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शंभर कोट्याची त्यावेळेस घोषणा केली आणि त्यावेळेस हे नगारा भवन त्या ठिकाणी उभं झालेलं आहे. हे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं श्रेय आहे. परंतु तरी असताना सुद्धा या भागाचा खासदार या नात्यानं जी काही अवहेलना या ठिकाणी माझी झालेली आहे ही सर्वसामान्य जनता उघड्या डोळ्यांनी पाहून राहिलेली आहे. निश्चितच सर्वसामान्य जनतेला हे काही आवडलेलं नाही. अनेक मला फोन आले, अनेक लोकांनी बोलले, परंतु मी त्याच्या म्हटलं बा आपल्याला काही नाही, देशाचे पंतप्रधान येऊन राहिले, आम्ही चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्गानं वावरणारे लोक आहोत. आम्ही असं विघातक कृत्य आमच्या हातातून कधी झालेलं नाही. सर्वसामान्य लोकांना मात्र ही गोष्ट काय आहे आता हे तुम्हालाही त्या पत्रकार बांधवांना माहीत आहे, या जिल्ह्यातील तमाम सर्व लोकांना माहीत आहे. आणि ज्या पद्धतीनं अधिकारी एका विशिष्ट माणसाच्या प्रभावाखाली ज्या पद्धतीनं काम करत आहे यांना त्यांना उत्तर या ठिकाणी द्यावं लागतं.
बरोबर आहे. तो भाऊ, या भागाचे विस्थापित आमदार म्हणजे पालकमंत्री, पालकमंत्र्यांना मुद्दाम जाणून बुजून अधिकाऱ्याला बोलून हे डावललं अशी पण चर्चा चालू आहे, याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
नाही, ते अधिकाऱ्याचं काम आहे. हा कार्यक्रम सरकारी कार्यक्रम आहे. सरकारी यंत्रणेनं सरकारच्या पद्धतीनं जे काही नियम आहे, जे जी आर आहे त्या पद्धतीनं कार्यक्रम घ्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने हे झालं पाहिजे. मी कोण्या वैयक्तिक माणसाच्या विरोधात काही बोलणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं अधिकारी लोकांनी दबावाच्या मध्ये येऊन जे केलेलं कृत्य आहे त्याचा जबाब त्यांना द्यावा लागतो.
धन्यवाद संजय भाऊ. मित्र, आपल्या देशाचे पंतप्रधान यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या मतदारसंघात म्हणजे पोहरादेवी येथे येत आहेत आणि असे असताना बी इच्छा राज्यकर्त्यांनी, स्थानिक पालकमंत्र्यांनी ह्या डावललेला प्रोग्राम दिसत आहे असं जनमतात चर्चा आहे. तरी पण संजय भाऊ देशमुख यांना आपल्या वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून जनतेने लाखो मतांना निवडून दिलेला आहे. याचा परिणाम या इच्छा प्रस्थापित आमदाराला, पालकमंत्र्याला भोगावे लागेल. आता होणारी विधानसभा समोर येत आहे, हे जनता दाखवून देणार आहे, पेटीतून दाखवून देणार आहे जनता. असं राजकारण केलं नाही पाहिजे. अहो, निवडून आल्यानंतर आपल्या देशाची घटना काय म्हणते, जो राज्य आपल्या मतदारसंघामध्ये जे जनता येते ते सगळी समान आहे आणि सगळ्याला समानतेने वागणूक दिली पाहिजे. ते खासदार असो, आमदार असो, मंत्री असो, राज्य घटना सांगते आपल्या देशाची आणि तुम्ही द्वेष करता, शपथ घेताना त्या ठिकाणी तुम्ही काय वागता, काय बोलता, म्हणून हे तुम्हाला या राज्यकर्त्यांना, स्थानिक विस्थापित आमदाराला, मंत्र्याला भोगावं लागणार आहे इथं येत्या विधानसभेमध्ये. हे जनता माफ करणार नाही तुम्हाला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, यवतमाळ.